छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज कमी आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी. भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा, महात्मा ज्योतिबा फुले साहेबांचा, सर्व वीर क्रांतिकारकांचा. आज आपल्या मालेगावच्या या सभेमध्ये उपस्थित मंचावरील महायुतीचे सर्व सन्माननीय नेतेगण, एक दहा मिनिटाच्या आत माननीय मुख्यमंत्री महोदय इथे पोहोचतायत. आज हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा स्मृती दिवस. मी आपल्या सर्वांच्या वतीने, मालेगावच्या सर्व नागरिकांच्या वतीने त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो. खरं म्हणजे या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान आपण यापूर्वी काय काय विकास कामं संपन्न केली, भविष्यामध्ये आपल्याला काय काम करायचे आहेत याचा अजेंडा घेऊन जनतेच्या दरबारात गेलो. परंतु आपण पाहिलं असेल, जे काही प्रमुख आपले विरोधी उमेदवार उभे आहेत त्यांनी विकासावर न बोलता काहीतरी उद्धटपणे खालच्या पातळीवरनं टीका टिप्पणी करणं आणि खोटं बोलणं एवढा एक कलमी कार्यक्रम गेल्या आठ दिवसांच्या पासून त्या त्यांनी चालवला. मला वाटतं पहिले पाच सात दिवस, आठ दिवस लोकांची करमणूक झाली आणि मग त्यांना कळून चुकलं की आपलं काहीतरी चुकतं आहे आणि मग आता त्यांनी बोलण्याची भाषा बदललेली आहे. आपण बघितलं असेल, अगदी खालच्या पातळीवरनं टीका टिप्पणी करणं, दादा भुसेच्या वडिलांच्या विषयी खालच्या पातळीवरनं बोलणं, एवढी त्यांनी पातळी त्या ठिकाणी गाठली. ज्याने माझे वडील काढले त्यांना मी सांगू इच्छितो, माझ्या वडिलांशी विषयी बोलला, मी ऐकून घेतलं, हरकत नाही, परंतु खरंच जर तू मर्द असशील तर आमच्या एखाद्या महायुतीच्या कार्यकर्त्याविषयी बोलून दाखव.
उद्धव साहेबांनी पण काय मर्द म्हणून उल्लेख केला, कदाचित उद्धव साहेबांना माहीत नसेल, त्यांनी तपासणी केली नसेल. आज काही लोकांनी आपल्या मालेगावच्या अनेक तरुणांची फसवणूक केलेली आहे. संस्थेत नोकरी लावून देतो म्हणून पाचशे पेक्षा जास्ती लोकांकडनं पैसे घेतले आणि आज माझी माहिती आहे या निवडणुकीच्या साठी सुद्धा काही संस्थेच्या कर्मचाऱ्यांकडनं सक्तीने वसुली केली जाते आहे. आणि म्हणून कर्मचाऱ्यांना वेठीस धरणं, अनेक तरुणांची फसवणूक करणं हे चुकीचं काम या संस्था चालकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होताना आपण सगळेजण पाहतो आहोत. आणि परत कुठलीही निवडणूक लागली तर मग तुझ्या मुलाला लावून देतो, तुझ्या जावईला चिटकून देतो, अशा प्रकारचं आमिष त्या ठिकाणी दाखवलं जात आहे. अर्थात मालेगावला आता हा खेळ जुना झाला आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये या सर्व महात्मा गांधी विद्या मंदिर आणि आदिवासी सेवा समितीच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा सन्मानाची वागणूक मिळाली पाहिजे आणि तिथे त्यांचं भयमुक्त वातावरण आपल्याला निश्चितपणे करावं लागेल, हे पण मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. समोरच बाजार समिती आहे, काही लोकांनी तर तिथे टॉयलेटला सुद्धा जागा ठेवलेली नाही, त्या जागा सुद्धा विकून टाकल्या. हवेतला एफ एस आय सुद्धा विकून टाकला. आणि आता जे दुसरे महाशय आलेले आहेत त्यांना तिथे बीओटी प्रकल्प करायचा आहे. जसा शेतकी संघची जागा यांनी खाऊन टाकली त्या पद्धतीने आता मार्केट कमिटीची जागा यांनी खायला घेतलेली आहे. आणि म्हणून आपण असं होऊ देणार आहोत का? आपण असं होऊ देणार आहोत? आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो, डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये यांचा मार्केट कमिटीचा टांगा आपण पलटी करू आणि सामान्यांच्या शेतकऱ्यांच्या हातामध्ये आपण निश्चितपणे त्या ठिकाणी सत्ता देऊन चांगलं कामकाज, आणि मी पण माझ्यामध्ये सुधारणा करून घेईल. मी पण आता स्वतः लक्ष घालणार आहे काही कामकाजांमध्ये. मागच्या काळामध्ये मालेगाव तालुक्याच्या जनतेने सत्ता दिली, परंतु मी काही तिकडं ढुंकून पाहिलेलं नव्हतं आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आम्ही महायुतीचे सर्व नेतेगण निश्चितपणे त्या ठिकाणी लक्ष घालणार आहोत. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचं आल्याच्या नंतर स्वागत आणि आभार तर व्यक्त करणार आहे, परंतु आपल्याला विनंती करायला मी आलेलो आहे. गेल्या पंधरा दिवस महिन्याच्या पासून तुम्ही सर्वांनी जीवाचं रान केलंय. खूप अफवा आल्या, कदाचित आणखी दोन दिवस अफवा चालणार आहेत, परंतु त्याला थारा न देता तुम्ही धनुष्यबाण महायुतीला आशीर्वाद देण्याच्यासाठी रात्रंदिवस कष्ट केले, त्याबद्दल तुमचा सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. समोरचे जे दोन उमेदवार आहेत त्यांची डब्ल्यू डब्ल्यू एफ डुप्लिकेट लढाई चालू आहे. नुरा कुस्ती माहिती आहे ना, एकाने दुसऱ्याला उभं केलेलं आहे, रसद पुरवली जाते आहे आणि त्याच पैशांच्या माध्यमातून दुसरा फाटकी गोदडीवाला करोडो रुपये बाहेर काढतो आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे की कुठल्याही परिस्थितीत खोट्या अफवांना बळी पडू नका. दुसऱ्याला एवढ्या करता उभं केलेलं आहे की त्यांनी तुमची मतं खाल्ली पाहिजे. आपली मतं जातील, आपली मतं जातील. त्यांना वाटतंय मीच फार हुशार आहे आणि सगळे असेच वेडे आहेत. येणाऱ्या वीस तारखेला धनुष्यबाणाची एवढी बटणं दाबली जातील की तेवीस तारखेला यांची निश्चितपणे झोप उडेल, हा मला या ठिकाणी विश्वास आहे. मी शिवसैनिकांना विनंती करेन, आपण महायुतीच्या कार्यकर्त्यांना निश्चितपणे नुसतं वीस तारखेपुरतं नाही तर येणाऱ्याही काळामध्ये सोबत घेऊन संघटितपणे आपल्याला कामकाज त्या ठिकाणी करायचं आहे. आणि म्हणून त्यांना सर्वांना विश्वासात घेऊन आपण मार्गक्रमण करावं. वरिष्ठ पातळीवर सुद्धा आपण नेते मंडळीच्या माध्यमातून जिथे जिथे महायुतीच्या कार्यकर्त्यांना संधी देण्या देता येईल त्या त्या ठिकाणी निश्चितपणे आपण संधी देण्याचं काम करणार आहोत. आपण या तुमच्या आशीर्वादाने वीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये कधी कोणाला मध्ये भेटायला दलाल टाकावा लागला का? मध्यस्थी टाकावा लागला? तुम्ही कधी भेटू शकलेले आहेत की नाही? कोणाचंही काही काम असेल तर ती व्यक्ती डायरेक्ट भेटू शकते, त्याचं काम सांगू शकते आणि कुठलाही मध्यस्थी न करता त्याचा प्रश्न सोडवण्याचं काम आपण त्या ठिकाणी सर्व मिळून करत असतो. आणि म्हणून मी आपल्याला मी आपल्याला विनंती करणार आहे, एन डी सी सी बँकमध्ये त्या ठिकाणी काही लोकांनी भ्रष्टाचार केला, साडेसात कोटी रुपयाचं कर्ज काढलं, ते चाळीस पन्नास कोटी रुपये झाले, पैसे भरले नाही. घेतलेलं कर्ज आपल्या स्वतःच्या व्यंकटेश बँकेत घेतलं, तिथून ते कर्ज राज्याच्या बाहेर गेलं आणि मग बँकेने त्याची चौकशी करून गुन्हा दाखल केला. तर बोलता की दादा भुसेने गुन्हा दाखल केला. आणि संघर्ष योद्धा शेतकऱ्यांची बँक बुडवली, टाळूवरचं लोणी खाल्लं, आज ठेवीदारांचे दोन हजार कोटी रुपये एन डी सी सी बँकेमध्ये अडकलेले आहेत, त्यांच्या कष्टाचे पैसे त्यांना मिळत नाही आणि हे स्वतःला संघर्ष योद्धा म्हणून बोलून घेतात. यांना थोडीफार लाज शरम वाटायला पाहिजे. आणि बोलतोय काय, मी मध्ये असताना अबू सालेमच्या बॅरेकमध्ये राहून आलेलो आहे, म्हणजे अबू सालेमची पण टेस्ट आहे. आणि बोलतोय काय, जर एखादा मालेगावचा कोणी गायब झाला तर मला विचारू नका. वा रे बहादर, तू मालेगावच्या एखाद्या सामान्य माणसाच्या केसाला जरी धक्का लावून दाखव, तुला दाखवतो तुझी जागा काय आहे. दुसरा एक किरकोळ किरकोळ गोष्टींचं भांडवल करायचं. किरकोळ गोष्ट, एक दहा वर्षापूर्वी कोणतरी आजारी होतं, त्याला ताप आला होता आणि मग तो तुला ताप आला तेव्हा मी पाहायला आलो, तुला पार्लेजीचं बिस्किट पुडा घेऊन आलो होतो. हा पाय त्याला फोटो. आता हे काय प्रचाराचे मुद्दे होतात. सामान्य कार्यकर्ता सुद्धा दिवसभर जनतेच्या सुखदुःखामध्ये सहभागी असतो, जनतेचे दुःख कमी करण्याचा तो काम त्या ठिकाणी करत असतो. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे, आता कदाचित दोन दिवस आणखी राहिलेले आहेत आणि या दोन दिवसामध्ये अनेक खोट्या नाट्या भूलतापा पडतील. खरं म्हणजे नानासाहेब, ज्या पद्धतीने आपण सर्वांनी मिळून मालेगावचा विकास साध्य केला, आपण सर्वजण रात्रंदिवस जनतेच्या सेवेमध्ये असतो. गेल्या दहा वीस वर्षामध्ये कधी दोन दिवस स्वतःच्या आरामासाठी आपण कधी घेतले नाहीत, तरी पण कधी कधी दुःख होत आहे की एवढं काम केल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला जनतेमध्ये स्वतःला सिद्ध करावं लागतंय. तर या गोष्टीचं पण कधी कधी मनाला वाईट वाटत असतं. परंतु मला विश्वास आहे वीस तारखेला धनुष्यबाणाला एवढं मतदान होईल की सामनेवाल्यांचे सर्व डिपॉझिट मालेगाव तालुक्याची जनता केल्याशिवाय राहणार नाही.
आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांचं एक दोन मिनिटांमध्ये या ठिकाणी आगमन होत आहे. मुख्यमंत्री महोदयांच्या समोर आपण मालेगावच्या काही बाबी निश्चितपणे त्या ठिकाणी मांडणार आहोत आणि त्यांच्याकडनं येणाऱ्या काळामध्ये आपल्या या मालेगावचे प्रश्न सुटण्याच्या दृष्टिकोनातून आपण निश्चितपणे त्याचा फायदा करून घेणार आहोत. एन डी सी सी बँकमध्ये जर कर्जमाफीची जी आता घोषणा, जो अजेंडा आपल्या सरकारने घोषित केलेला आहे, ही कर्जमाफी जर झाली तर साधारणपणे छप्पन्न हजार सातशे शहाण्णव शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे त्र्याण्णव कोटी रुपयांची कर्जमाफी आपल्या नाशिक जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून ही पण विनंती आपण माननीय मुख्यमंत्री महोदयांना त्या ठिकाणी करणार आहोत. मालेगावच्या विकासाच्या संदर्भातले काही मुद्दे आपण निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या समोर त्या ठिकाणी ठेवणार आहोत. मी आपल्याला विनंती करेन, मुख्यमंत्री महोदयांचा या ठिकाणी आगमन होत असताना अतिशय जल्लोषामध्ये आपण टाळ्या वाजून त्या ठिकाणी त्यांचं स्वागत करूया. कोरोना काळामध्ये सुद्धा आपण सर्वांनी मिळून अनेक रुग्णांची सेवा त्या ठिकाणी केली, अनेकांना जीवनदान देण्याचं डॉक्टर महोदयांनी त्या ठिकाणी पुण्याचं काम केलेलं आहे. आदरणीय आपल्या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री, मुख्यमंत्री कसे असावे याचा आदर्श पाठ ज्यांनी घालून दिला, फक्त दोन ते सव्वा दोन वर्षाच्या कालावधीमध्ये सरकार काय असतंय याची ज्यांनी जाणीव करून दिली, सामान्यातल्या सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे, छोट्याच्या छोट्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे, म्हणून ज्यांनी गतिमान पद्धतीने निर्णय केला ते आदरणीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांचं मालेगावच्या तमाम जनतेच्या वतीने मी या ठिकाणी स्वागत करतो. आदरणीय मुख्यमंत्री महोदय, माझी आपल्याला विनंती असणार आहे, आपण नेहमीच मालेगावच्या कोणत्याही विकास कामांना सतत पाठिंबा दिलेला आहे आणि म्हणून मी आपल्या मालेगाव वासियांच्या वतीने आपला आभार या खालील मुद्द्यांच्यासाठी वापरणार आहे. नार पार गिरणा नदी जोड प्रकल्प साडेसात हजार कोटींचा प्रकल्प, ज्याच्यामध्ये सव्वा पाचशे कोटी रुपये आपल्या मालेगावच्या जलसंपदा कामांच्यासाठी मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी तरतूद करून दिली आणि म्हणून टाळ्या वाजून आपण त्यांचे आभार व्यक्त करूया. साहेब, आमचा हा गेल्या पंचेचाळीस वर्षांच्या पासूनचा रखडलेला विषय तुमच्या नेतृत्वाखाली त्या विषय मार्गी लागला, त्याबद्दल तुमचा आभार मानतो. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प पोकरा योजना, ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातून फक्त मालेगाव तालुका रिपीट करण्यात आला, त्याच्यामध्ये आपले आशीर्वाद होते, त्यामुळे मी आपलं सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो. साहेब, आपण मुख्यमंत्री पदाची जबाबदारी स्वीकारल्याच्या नंतर अजयजी मुख्यमंत्री महोदय जेव्हा मालेगावला आले, येत असतानाच भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या पुतळ्याची परवानगी आणि जागेचे सुद्धा आदेश घेऊन आपण मालेगावला आले होते आणि तुमच्यामुळे आज मालेगावला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा भव्य पूर्णाकृती पुतळा त्या ठिकाणी उभा झाला, त्याबद्दल मी आपला आभार व्यक्त करतो. साहेब, आपण एक रुपयामध्ये पीक विमा योजना एक क्रांतिकारी निर्णय संपूर्ण भारतामध्ये फक्त महाराष्ट्र, मला आपल्याला सांगायला आनंद होतो, या एक रुपयाच्या पीक विमा योजनेच्या माध्यमातून मालेगाव तालुक्याच्या शेतकऱ्यांना एकशे चौसष्ट कोटी रुपये नुकसान भरपाई मिळाली, त्याबद्दल मी आपला आभार मानतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याचे पंधराशे रुपयाचे आपण आता एकवीसशे रुपये करण्याचा निर्णय केला, त्याबद्दल मी मालेगावच्या सर्व बहिणींच्या वतीने आभार मानतो. संजय गांधी निराधार योजनेचे पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये करण्याचा निर्णय केला, त्याबद्दल मी आपलं सर्वांचं आभार मानतो. आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय, आपलं महायुतीचं सरकार आलं की सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याचा जो निर्णय वचन आपण दिलेलं आहे, त्याबद्दल मी आपलं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. साहेब, आमच्या मालेगावच्या मागण्या आहेत. खरं म्हणजे मागच्या वेळेस जेव्हा आपण आले तर सकाळी एक दीड तास तुम्ही संवाद केला, त्या दिवशी गेल्या तीस चाळीस वर्षांपासूनची आमची मालेगाव जिल्ह्याची मागणी होती आणि त्या दिवशी तुम्ही खऱ्या अर्थाने घोषित करणार होते, परंतु काही तांत्रिक कारणास्तव आपण मालेगाव जिल्ह्याची घोषणा करू शकले नाहीत. परंतु येणाऱ्या काळामध्ये मालेगाव जिल्ह्याची निर्मिती झाली पाहिजे अशी आमची सर्व मालेगावकरांची मागणी.
नारपार प्रकल्प ज्याला आपण मान्यता दिली, ज्याचं निविदा पण निघालेली आहे, तो प्रकल्प लवकरात लवकर कार्यान्वित करणं ही आमची मागणी असणार आहे. मालेगावला शेती महामंडळाच्या मोठ्या प्रमाणात जमिनी आहेत आणि म्हणून रोजगार निर्मितीच्या दृष्टिकोनातनं जास्तीत जास्त उद्योग मालेगावला मोठे जर आले तर मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती त्या ठिकाणी होणार आहे. आणि मालेगावला आता आरोग्याच्या हॉस्पिटलचे खाटांची संख्या वाढलेली असल्यामुळे शासकीय मेडिकल आणि इंजिनिअरिंग कॉलेज मिळालं पाहिजे अशी सुद्धा आम्ही मालेगावकरांच्या वतीने मागणी करतो. आणि साहेबा, नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये अठरा लाख ठेवीदारांचे दोन हजार सत्याहत्तर कोटी रुपये त्यांच्या कष्टाचे पैसे अडकलेले आहेत आणि म्हणून ही बँक वाचवावी लागेल, या बँकेला अडचणीतनं बाहेर काढावं लागेल, एवढीच मी विनंती या निमित्ताने करतो. आणि मागच्या एक पंधरा दिवसापूर्वी नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकमध्ये शेकडो कोटींचा घोटाळा झालेला आहे. काही मुलांच्या नावावर खाते उघडून त्यांना काही आमिष दाखवून त्यांच्या नावाने फक्त पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये कोणाच्या नावावर कोटीपासून तर पंधरा कोटी रुपयापर्यंतचं ट्रान्झॅक्शन त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि मला वाटतं की हा काळा पैसा आहे किंवा अतिरेक्यांचा पैसा आहे आणि हा पैसा या निवडणुकीमध्ये वापरला जाणार आहे की काय, कारण इथे जे काही उमेदवार उभे आहेत विरोधी पक्षाचे ते सोन्याचे मणी आम्ही मतदानाच्या वेळेस देणार अशी भाषा करतायत आणि म्हणून हाच पैसा तिकडे वापरला जाणार आहे की काय, आणि असा काळा पैसा, अतिरेकी पैसा जर राजकारणामध्ये वापरला जाणार असेल तर ही गंभीर बाब आहे. आणि म्हणून मागच्याच आठवड्यामध्ये याची सखोल चौकशी करून जे कोण दोषी असतील त्यांच्यावर कारवाईची मागणी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. एवढंच मी या निमित्ताने सांगतो. आपले सर्वांचे आशीर्वाद माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांना असणार आहेत का? अरे जरा जोशात बोललं पाहिजे. आपले सर्वांचे आशीर्वाद महाराष्ट्राचा लोकनाथ, गोरगरिबांचा एक सेवेमध्ये कार्यरत असलेला, चोवीस तासांच्या पैकी अठरा अठरा वीस वीस तीस काम करणारा धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांची परंपरा पुढे नेणारा एक ढाण्या वाघ माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांना आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावेत ही मी आपल्याला विनंती करतो. आपलं सर्वांचे मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. साहेब, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचं मालेगाववर विशेष प्रेम होतं. धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांचं मालेगाववर विशेष प्रेम होतं आणि तीच परंपरा माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी पुढे चालवली. त्याबद्दल तुमचं स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.